महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन संपर्क साधावा. तुळजापूरवरून ज्योत आणण्यासाठी गेलेल्या पिकअप गाडीला अपघात, कामती पोलिसांची माहिती. खंडेराव पाटील, पत्रकार, पोलीस टाइम्स लाईव्ह महाराष्ट्र. तुळजापूरवरून मंगळवेढा मार्गे ज्योत आणण्यासाठी गेलेले भाविक भक्त यांच्या पिकअप गाडीला अपघात होऊन कामती परिसरामध्ये गाडी उलटल्याने दोन जण जागीच ठार तर सहा जण जखमी झालेले आहेत. यामध्ये मयताची नावे असे की प्रदीप सुरेश क्षीरसागर वय वर्ष वीस, नेताजी अंकुश करळे वय वर्ष तेवीस यांचा अपघातादरम्यान जागीच मृत्यू झाला असून जखमींमध्ये रोहित अशोक माने वय वर्ष चौदा, रोहित दिलीप कसबे वय वर्ष वीस, समाधान मोहन माशाळ वय वर्ष एकोणतीस, सोहेल राजू मुलानी वय वर्ष बत्तीस, महेश भारत बंडगर वय वर्ष सतरा, सर्व राहणार गोणेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. वैभव अर्जुन हजारे वय वर्ष चोवीस, राहणार वडेगाव, तालुका सांगोला हे जखमी झालेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच कामती पोलीस स्टेशन सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर उदार साहेब यांच्या सहकार्याने मदतीचा हात देऊन सर्व जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. गोणेवाडी गावामध्ये शोकाकुल वातावरण निर्माण झाले आहे. पुढील तपास कामती पोलीस स्टेशन करत आहे.